नमस्कार मित्रांनो, P V K studio वनवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही पोलीस भरतीची तयारी करता, पण आपण पहिल्यांदाच आर्मी भरतीचे वेळापत्रकचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर मित्रांनो, पोलीस भरती तुम्ही करताय, पण त्याचबरोबर ज्यांना कोणाला Army bharti करायची असेल त्यांनी करू शकता. तर दोन हजार एकोणीसचं वेळापत्रक आहे. तर आपण बघूया कुठे कुठे भरती होणार आहे, mumbai मध्ये, ठाण्यामध्ये काय असेल, आपण सर्व काही डिटेल बघूया ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तत्पूर्वी प्रश्न विचारतो की जो सी आर पी एफचा हल्ला झाला होता तो कुठे झाला होता, त्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्हे आहेत, छत्तीसच्या छत्तीस जिल्ह्यांमध्ये ही भरती होणार आहे. तर ते विभाग केलेले आहे बघा, pune विभाग, अजून नागपूर, औरंगाबाद, kolhapur. तर आपण पाहूया mumbai पासून आपण सुरुवात करूया मित्रांनो. तर बघा दोन नंबर बघा, mumbai मध्ये एकवीस मे दोन हजार एकोणीस ते एकतीस मे दोन दोन हजार एकोणीस. तर बघू शकता मित्रांनो, ठिकाण कुठे आहे, नाशिक आणि ठाण्यामध्ये. नाशिक किंवा ठाण्यामध्ये ही भरती होणार आहे. mumbai mumbai मध्ये नाशिक आणि ठाण्यामध्ये ही भरती होणार आहे. तर त्याच्यामध्ये कोणते जिल्हे येऊ शकतात, mumbai सिटी, mumbai, ठाणे, रायगड, नाशिक आणि पालघर या जिल्ह्यांचे व्यक्ती, विद्यार्थी या भरतीमध्ये येऊ शकतात. तर पहिला अहमदाबाद आहे, त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही. दुसरं पण नाही, सॉरी तिसरं नाही. आणि चौथं बघा नागपूर. नागपूरमध्ये होणारी भरती बघा पंधरा ऑक्टोबर दोन हजार एकोणीस ते सव्वीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस. ठिकाण बघा तुम्ही चंद्रपूर. तर कोणत्या जिल्ह्याचे व्यक्ती किंवा उमेदवार या ठिकाणी येऊ शकतात, नागपूर, वर्धा, वाशिम, अमरावती, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, अकोला आणि यवतमाळ. हे चार नंबर बघितलं. पाच नंबरचं बघा, औरंगाबादमध्ये देखील भरती होणार आहे Army bharti, पाच नोव्हेंबर दोन हजार एकोणीस व पंधरा नोव्हेंबर दोन हजार एकोणीस. ठिकाण बघा भरतीचं परभणी आणि बुलढाणा. तर कोणत्या जिल्ह्यांचे उमेदवार कॅन्डिडेट इथे येऊ शकतात, औरंगाबाद, बुलढाणा, धुळे, हिंगोली, जळगाव, जालना, नांदेड, नंदुरबार आणि परभणी. तर kolhapur मध्ये बघा वीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस ते तीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रत्नागिरी भरतीचं ठिकाण आहे. तर kolhapur, sangli, satara, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, गोवा या जिल्ह्यांचे उमेदवार या भरतीला येणार. तर पुण्याचा बघा शेवटी सात नंबर, आठ जानेवारी, सॉरी मित्रांनो ही हां आठ जानेवारी दोन हजार वीस व अठरा जानेवारी दोन हजार वीस बीड, लातूर हे भरतीचं ठिकाण आहे. कोणत्या जिल्ह्याचे उमेदवार येऊ शकतात, pune, अहमदनगर, बीड, लातूर आणि उस्मानाबाद. तर मित्रांनो वेळापत्रक आहे, तुम्ही ज्या जिल्ह्यात आहात ते जिल्हा बघा आणि भरतीचं ठिकाण बघा.